अंबरनाथमध्ये एबीसी केबलच्या नव्या कार्यालयाचे उद्घाटन काल थाटात पार पडले. भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील आणि मनसेचे शहर सचिव अविनाश सुरसे यांच्या हस्ते फीत कापून या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. नवीन कार्यालय अंबरनाथ पूर्व येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या जीपीएस बिझनेस पार्कमध्ये सुरू करण्यात आले असून यावेळी सत्यनारायण महापूजेचे आयोजन देखील करण्यात आले होते. कार्यक्रमाला एबीसी केबलचे संचालक अनिलदादा गायकवाड, जीपीएस ग्रुपचे संचालक जी. डी. मिश्रा, प्रमोद कुमार चोबे, सचिन पाटील, विश्वजित करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील, उमेश पाटील, पंकज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. एबीसी केबल ही अंबरनाथसह संपूर्ण उपविभागात केबल आणि इंटरनेट सेवा देणारी एक अग्रगण्य कंपनी आहे. गेली अनेक दशके ही कंपनी अंबरनाथ, बदलापूर, वांगणी, शेलू, नेरळ, कळंब, म्हसा, मुरबाड, सरळगाव, टोकावडे, माथेरान, पालेगाव, म्हारळ, मानेरे, टिटवाळा आणि परिसरातील ग्रामीण भागात आपली सेवा पुरवत आहे. या उद्घाटन सोहळ्याला एबीसी केबलचे सर्व ऑपरेटर्स, कर्मचारी वर्ग तसेच स्थानिक नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यावेळी अनिलदादा गायकवाड यांनी सर्व मान्यवरांचे आणि उपस्थितांचे आभार मानले. एबीसी केबलचा आगामी काळात आणखी विस्तार करून ग्राहकांना अधिक दर्जेदार सेवा पुरवण्याचा आमचा प्रयत्न राहील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.